भाई साहब, आपने क्या देखा?
मैं देखा कि आया था मोटर चालू करने के लिए, तो वाल चालू किया, आवाज़ एक बार वो हू हू आवाज़ आया। आने के बाद ये फिर इधर कुछ आवाज़ें भी नहीं आया, नहीं आया तो मैं इधर आया, पीछे देखने के बाद मेरे को शंका आया, तो बांध पर आने के बाद मेरे को देखा कि बिसुधी नाना पड़ा था। फिर घर पर मैं भागता गया घर पर और नाना को बुला के लेके आया, तब सब लोग को मालूम हुआ है। हाँ, तो किसी को मालूम नहीं है, उनका घरवाली का भी मालूम नहीं है। उनका बोला कि घरवाली तुम्हारा पति कैसा सा हाल हो गया है, तो वो क्या बोलता है कि ऐसा कुछ नहीं हुआ, उनका खूंटी सालू का भरा है। सीरियस में अभी नहीं लिया है लोग।
तुम इधर काय के लिए आए थे?
मोटर बंद कर चालू करने के लिए।
मोटर चालू करने।
हाँ, या इधर गोद में पानी छोड़ने लगाने के लिए।
तालुक्यातील हे हिवरे गाव, या हिवरे गावामध्ये काल याच वेळेला याच ठिकाणी बिबट्याने किसन भोर यांच्यावर हल्ला केला. जनावरांचा चारा कापायला आले असताना बिबट्याने अचानक हल्ला केला. त्यानंतर आजूबाजूच्या लोकांनी पाहिलं, दवाखान्यामध्ये नेलं, सगळे सोपस्कार झाले. माजी आमदार अतुल बेनके, माऊली खंडागळे, संतोष नाना खैरे ह्या सगळ्या मंडळीने बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त व्हावा म्हणून आंदोलन केलं. आज तालुक्याचे आमदार शरदत्ता सोनवणे इथं आले. राजू भोर ज्या पिंजऱ्यामध्ये बसले होते, राजू भोर यांना विनंती करून त्यांचं आंदोलन पण थांबवलेलं आहे. वन खात्याने प्रामुख्याने जी काळजी घेतलेली आहे, म्हणजे 5-6 पिंजरे लावलेत, NIDR machine बसवलेलं आहे, ट्रॅप कॅमेरे लावलेले आहेत, त्यांचे 20-25 कर्मचाऱ्यांचा फोर्स या ठिकाणी ठेवलेला आहे. स्थानिक शेतकरी घाबरलेले आहेत, वास्तव आहे, परंतु आता सगळ्यांनी दक्ष राहणं गरजेचं आहे. विजेचा लपंडाव सुरू आहे, विजेचं वेळापत्रक आणि बिबट्यांनी बाहेर पडण्याची वेळ ही सुसंगत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात यावं लागतं. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत. ताई, तुम्ही काय सांगाल? कालची जी घटना दुर्दैवी आहे, किसन भोर यांच्यावर हल्ला झाला, त्यांची आता प्रकृती बरी आहे. प्रशासनाने तुम्हाला सहकार्य केलं, तालुक्याचे आमदार तातडीने इथं आले, तुमच्या काय भावना, काय तुम्हाला वाटतं?
असं सहकार्य त्यांनी आम्हाला केलं ना, असंच करत राहावं, बरोबर.
वन खात्याचे कर्मचारी इथं आले, 5-6 पिंजरे लावले, NIDR machine बसवलं, ट्रॅप कॅमेरे लावले, त्यांचे 10-12 कर्मचारी इथं थांबवून आहेत, तुमची सतर्कपणे काळजी घेत आहेत, ते सुद्धा जनजागृती वारंवार करतायत, त्यांच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया? वन खात्याने काय चांगलं केल्याचं समाधान काय, तुम्ही काय सांगाल? जरा महिला मंडळी जरा बोलायला बुजतायत, तुम्ही काय सांगाल, तुमच्या काय भावना आहेत?
नाही, आमच्या भावना अशा आहेत, वन खात्याने आम्हाला यावेळेस खूप म्हणजे अतिशय चांगलं सहकार्य केलं. तुम्ही म्हणताय त्याचप्रमाणे त्यांनी आता बघा 2 पिंजरे लावलेले आहेत. रात्रभर त्यांचे काही कर्मचारी म्हणजे डे नाईट काम चालू आहे त्यांचं. परिसर संपूर्ण त्यांनी पिंजून काढलेला आहे. बिबट्या सापडला नाही, पण त्यांनी खूप सहकार्य केलं. बिबट्या सापडावा अशी आमची इच्छा आहे, किंवा तो पळून तरी जावा अशी तरी इच्छा आहे, परंतु त्यांनी खूप सहकार्य केलं.
माजी आमदार, विद्यमान आमदार, काही जे लोकप्रतिनिधी आहेत या पंचकृषीतले, त्या सर्वांनी आम्हाला काल या संदर्भात खूप चांगली मदत केली. त्यांचे देखील आम्ही आभार आहोत. आणि पोलीस स्टेशननी ते पण कालपासून आमच्याबरोबर आहेत, रात्री पण बरोबर होते, त्यांनी पण खूप चांगलं सहकार्य केलं आम्हाला. आम्ही या दोन्ही तिन्ही पण विभागाचं मनापासून आभार आहोत.
सगळ्यांचे जाहीर आभार.
हो.
बिबट्या हा प्राणी मांजर कुळातील असल्यामुळे आणि हे सगळं वातावरण म्हणजे ऊसाची शेती, मुबलक तिथं प्यायला पाणी किंवा त्याला मिळणारं खाद्य, कोंबड्या कुत्र्या ह्या ठिकाणी जे मिळतात, त्यामुळे बिबट्या हल्ली जंगलामध्ये राहत नाही तर याच ठिकाणी वास्तव्याला राहतो. वन खात्याने जरी दूरवर कुठेही नेऊन सोडला जंगलात तरी तो पुन्हा इथे येतो. बिबट्या आणि मानव हा संघर्ष आता अटळ झालेला आहे. वन खात्याकडनं योग्य प्रकारे सहकार्य मिळत आहे. बिबट्याच्या संदर्भामध्ये शासनसुद्धा दक्षता घेत आहे, दखल घेत आहे. काल किसन भोर यांच्यावर जो दुर्दैवी हल्ला झाला, त्यांची प्रकृती अतिशय आता चांगली आहे. सगळ्या डिपार्टमेंटने चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, याबद्दल स्थानिक मंडळी समाधान व्यक्त करतायत. बिबट्याचं कुटुंब नियोजन केलं पाहिजे अशा प्रकारचे प्रस्तावसुद्धा केंद्र सरकारकडे पाठवलेले आहेत. शेतकरी बांधवांना वन खातं नेहमीच सांगतंय की सकाळी आणि संध्याकाळी शक्यतो काळजी घ्या, शेतामध्ये फिरताना हातामध्ये काठी घ्या, टॉर्च ठेवा, जर सोबत मोबाईल असेल तर त्याचा आवाज करा का जेणेकरून बिबट्या हल्ला करणार नाही. बिबट्याचा संघर्ष अटळ आहे. ही एकटी जबाबदारी वन खात्याची नाही तर तुम्हा आम्हा सगळ्यांची आहे. कालपासून हिवरेला जो प्रकार घडला यामध्ये पोलीस खातं असेल, आजी माजी आमदार असतील, इतर सगळ्या पक्षाच्या लोकांनी हा प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय मेहनत घेतली. राजू भोर यांनी जे केलेलं आंदोलन होतं ते सुद्धा सोडवण्यासाठी या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे इथे आले. त्यांनी सुद्धा सांगितलं वर्षभरामध्ये आपण याच्यावर मार्ग काढू आणि राजू भोर यांनी त्यांनी ऐकले. जर वर्षभरामध्ये काही मार्ग निघाला नाही तर पुढच्या वर्षी शिवजयंतीला याच गावात त्या ठिकाणी मी पिंजऱ्यामध्ये बसून आंदोलन करील असं ते म्हणाले आहेत. परमेश्वर कृपेने अशी वेळ येऊ नये. प्रत्येकाने काळजी घ्या, सतर्क राहा. बिबट्याच्या हल्ल्यामधनं काही घटना घडणार नाही या संदर्भामध्ये वन विभाग काळजी घेईल, आपण सुद्धा काळजी घेऊया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, हिवरेतर्फे नारायणगाव.
किसन लक्ष्मण भोर हे माझे सासरे आहेत. त्यांच्यावर हल्ला झाला बिबट्याचा. हल्ला झाल्यानंतर माझे शेजारचे म्हणजे माझे भाऊबंद त्यांनी एवढ्याने येऊन त्यांना दवाखान्यात नेण्याची दखल घेतली आणि जे बाकीचे आमदार साहेबांनी आम्हाला साथ पण दिली आणि वन विभागाच्या वन विभाग.
आमदार साहेब आले, पोलीस पण संरक्षण झालं.
काल जी घटना झाली ना, किसन लक्ष्मण भोर, त्यांना याच ठिकाणी बिबट्याने धरलं होतं. हे बघा, ह्याच त्यांच्या चप्पल आहेत, अजून तर आहे. रक्ताचे पण थर तुम्हाला असे दिसतील. ते जसे जसे चालत गेले आहेत ना तसे तसे ते यांनी गेलेले आहेत. म्हणजे हे रक्त तुम्हाला दिसेल तसे त्यांच्या पद्धतीने.
कोणी पाहिलं त्यांना?
नाही, काय आलं, दुसरे एक माणूस आले होते ना, ते मोटर चालू करायला आले होते, त्यावेळेस त्यांनी त्यांना पाहिलं. तर ते इथं विवळत विवळत पडले होते त्यावेळेस ते, म्हणून ते कळालं.
पुढे काय दवाखान्यामध्ये नेलं कोणी त्यांना?
दवाखान्यात आम्हीच खूप, आम्ही 4-6 जण आम्ही आलो ना, त्यावेळेस त्यांना गाडी टाकून आम्ही दवाखान्यात नेले त्याला. ठेव.
आता नेमकं ते
महिला मंडळींची काय मागणी?
काय नाही, हेच संरक्षण पाहिजे, काय पाहिजे आता आम्हाला?
थोडंसं जरा मध्ये
आम्हाला पण भीतीच वाटते ना.
आम्हाला काय ना, रोज पाणी मोटर चालू करायला यायला लागतं, पाणी हे करावं लागतं, भरावं लागतं शेतातलं त्याच्या.
रोजचं मोटरी चालू करायला लागतात अहो.
पण आता वन खात्याने तात्काळ दखल घेतली, 4-5 पिंजरे लावले, ट्रॅप कॅमेरे लावले, NIDR machine लावले, तालुक्याचे आमदार इथं आले, त्यांनी सुद्धा दखल घेतली. याच्याबद्दल काय भावना?
मला नाही बोला कोणीतरी.
चांगलं केलं का वाईट झालं?
आभारी
चांगलं झालं.
चांगलंच केलंय.
आभारी
हा, मग बोला तर खरं.
मानती बोला सुरुवात कर.
आभारी आभारी आभारी.
चांगलं झालं आणि असं सहायता पाहिजे ना आम्हाला, बरोबर आहे की नाही?
काहीतरी सुखसुविधा दिल्याच पाहिजे त्याची.
आज त्यांना धरलं, आम्हाला पण पाणी भरावं लागतं महिलांना.
हं.